खरंच आता पंतप्रधानांनी सुद्धा स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुमच्यासारख्यांनी सहभाग घेतला की त्यामुळे सर्वसामान्यांना आणखीन स्फूर्ती येईल आणि मला खात्री आहे की त्याचा परिणाम तुम्ही जसं म्हणालात की आणखीन पाच वर्षांनी आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.
हो, आणि मी स्वच्छता दूत म्हणून मी नगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यात गोगलगाव नावाचं एक गाव आहे, ते गाव दत्तक घेतलं आणि तिथे स्वच्छता अभियान राबवलं.
हम्म.
पंचवीस दिवसात आम्ही गावामध्ये खूप आमूलाग्र बदल केलेला
वा. आज गप्पांची मैफल रंगलेली आहे Makrand Anaspure यांच्यासोबत. तर मकरंदजी, जाऊबाई जोरात हे नाटक खऱ्या अर्थाने तुम्हाला प्रकाशात आणणारं नाटक होतं, अत्यंत गाजलेलं नाटक, तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
आहे. मी एकोणावीसशे नव्याण्णव दोन हजार सालात जाऊबाई जोरात केलं होतं. एक हजार प्रयोग केले मी त्या नाटकाचे.
हम्म, हम्म.
पुरुषोत्तम बेर्डेंनी त्या नाटकात मला घेतलं होतं. आणि त्या नाटकाचं वैशिष्ट्य असं की म्हणजे संघर्षरत असताना, म्हणजे आता मला चौऱ्याण्णव ते दोन हजार म्हणजे सहा वर्ष झाली होती मुंबईमध्ये, पण जाऊबाईमुळे मला काय काय मिळालं तर एक तर बऱ्यापैकी प्रसिद्धी मिळाली आणि दुसरं म्हणजे माझी बायको मिळाली.
बर
ती पण माझ्याबरोबर त्याच नाटकात काम करायची, शिल्पा विचारे असं तिचं पूर्वाश्रमीचं नाव, आता ती शिल्पा अनासपुरे.
बर बर.
आणि त्या नाटकाने मला तीन बक्षिसं मिळाली. एक राज्य शासनाचं बक्षीस मिळालं होतं, एक संस्कृती कला दर्पणचं बक्षीस मिळालं होतं आणि एक बालगंधर्व पुरस्कार मला मिळाला होता.
हम्म. वा.
तर तीन पुरस्कार त्या नाटकाने मला मिळवून दिले जाऊबाई जोरातने.
हम्म, हम्म.
आणि माझी भूमिका ड्रायव्हरची होती त्यामध्ये.
हम्म.
खरं तर टुरटूर या नाटकाचं सिक्वेल होता जाऊबाई जोरात, पण इथे सगळ्या बायका होत्या आणि त्या पण मंत्र्यांच्या बायका, आणि तिथला मी ड्रायव्हरचं काम केलं होतं.
बरोबर. हम्म. हां.
त्यामुळे पुन्हा एकदा मला फार चांगलं यश मिळालं. म्हणजे टुरटूरमध्ये लक्ष्मीकांत बेर्डे प्रकाश झोतात आले होते, तसंच जाऊबाईमुळे मी बऱ्यापैकी प्रकाश झोतात आलो, असं त्या नाटकाचं माझ्यावर म्हणजे मला चांगली वाटलेली गोष्ट ती आहे.
हम्म. वा.
त्या दरम्यानच माझी टिकल ते पॉलिटिकल नावाची एक मालिका पण चालू होती आणि जाऊबाई आणि टिकल ते पॉलिटिकल यामुळे तर थोडंसं जास्त मला चांगला माझ्या प्रवासाला एक संघर्षाला एक चांगला स्पीड मिळाला.
हम्म. बरोबर.
आणि ह्या दोन्हीमुळे मला मिळालेला सिनेमा म्हणजे सातच्या आत घरात.
हां.
स्मिता तळवळकरांनी प्रोड्यूस केला होता आणि संजय सुरकरांनी दिग्दर्शित केला होता. संजय पवारांचं लेखन होतं.
हं.
तर त्या सिनेमातली माझी भूमिका फार गाजली.
हं, हं.
युवराज डोंजे पाटील असं कॅरेक्टर मी त्यामध्ये केलं होतं.
हो.
आणि त्यानंतर मग टिकल ते पॉलिटिकल करत असल्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी बरोबर मी, दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी ने नंतर मला घेऊन कायद्याचं बोला हा सिनेमा केला, जो माझा नायक म्हणून पहिला सिनेमा प्रदर्शित झालेला. आणि त्या सिनेमानं मात्र माझं सगळं बदलून टाकलं.
अगदी खरं आहे. कायद्याचं बोलाने अ, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत Makrand अनासपुरे हे नाव पोहोचलं आणि एक अ, वेगळी आयडेंटिटी, मगाशी आपण ज्या आयडेंटिटीबद्दल बोलत होतो, तर अ, त्या आयडेंटिटी शी खऱ्या खऱ्या अर्थाने ती आयडेंटिटी तुम्हाला मिळाली.
हो.
अ, तर कायद्याचं बोला, चंद्रकांत कुलकर्णी आणि त्याचबरोबर मगाशी तुम्ही सातच्या आत घराचा सुद्धा उल्लेख केला.
हो.
तर अ, सातच्या आत घराच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर खूप मरगळ आल्यानंतरचा एक चांगला सिनेमा अशी अ, त्या सिनेमाची ओळख त्यावेळी होती.
हो. पण यातली गंमत म्हणजे तुला सांगतो पूर्वी की सिल्वर जुबली झालेला सिनेमा आहे तो सातच्या आत घरात, प्रभात टॉकीजला पंचवीस आठवडे चाललेला आहे.
हं. हं, हं.
आणि त्यानंतर म्हणजे त्या संजय पवारांनी त्याच्या लेखनाच्या बाबतीत असं सांगितलं होतं इंटरव्ह्यूमध्ये की आधी त्यांनी माझं नाव लिहून ते डायलॉग्स लिहिले सगळे, म्हणजे Makrand अनासपुरे या भूमिकेसाठी आहे असं म्हणून मकरंद म्हणून ते लिहिले आणि युवराज डोंजे पाटील हे नाव नंतर ठरलं.
बरं. बरं, बरं.
आणि ह्या सिनेमाचे जसे ऋण आहेत माझ्यावर सातच्या आतचे, तसे कायद्याचे बोलाचे पण आहेत.
हं.
कारण त्यात तर म्हणजे चंदू स्वतः मराठवाड्यातला, अजितदादा ज्यांनी सिनेमा लिहिला अजित दळवी, ते तर थेट औरंगाबादचे, त्यामुळे त्यांनी जी भाषेची गंमत केली होती आणि त्यांना ते पक्क माहीत होतं मी काय बोलू शकतो त्यामध्ये, तर तसं एक बोलणं.
हां. बरोबर. बरोबर.
आणि मला सातत्याने आता बघ माझ्या म्हणी फार प्रसिद्ध आहेत सिनेमांमधल्या, तर त्याचा जनक राजाभाऊ शेळके.
हां. बरं.
तर राजाभाऊने आतापर्यंत मला सगळ्या म्हणींचा पुरवठा केलेला आहे, त्यामुळे त्याचं एक फार मोठं ऋण माझ्या त्या सगळ्या सिने कारकिर्दीवर आहे.
हं, हं, हं.
म्हणजे तुला आठवत असेल तर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मध्ये मी जी भूमिका केली होती त्यात सगळ्या म्हणी होत्या, तर त्या सगळ्या राजाभाऊनी दिलेल्या आहेत आणि हे त्याचं श्रेय आहे.
हो. बरं. हां, हां.
म्हणजे फार चांगल्या पद्धतीने, म्हणजे कायद्याचं बोलामध्ये पण त्यांनी इथं उंट पाण्यात बुडायले तर शेळी म्हणते मी येऊ का वगैरे सारख्या ज्या म्हणी आहेत तर त्या सगळ्या राजाभाऊनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
वाह! पण असं त्यामुळे ते आयडेंटिटी बरोबर एक वेगळी छापसुद्धा अ, निर्माण करण्यात या सगळ्या गोष्टींचा खूप फायदा होतो आणि अ, तसंच त्या गोष्टी हळूहळू घडत गेल्या.
बरोबर.
पण आणखीन अ, काही प्रश्न विचारण्याआधी मला मुळात हे जाणून घ्यायचं आहे की सध्याचं जे चित्रपटसृष्टीचं रूप आहे आणि अ, सध्या असं चित्र आहे की चार पाच सिनेमे वर्षाला खरोखरच फार अप्रतिम पद्धतीने लोकांना अ, भावतात आणि सुपरहिट होतात, उत्तम गल्ला जमवतात. पण त्या व्यतिरिक्त काय? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला काही फार सुवर्णयुग वगैरे असं म्हणणं मला थोडंसं विनोदाचं वाटतं.
हं.
म्हणजे मी फार जबाबदारीने हे सगळं बोलतोय.
हं, हं.
शंभरातले चार सिनेमे चालले म्हणजे काही सुवर्णयुग येत नसतं ना, उरलेल्या शहाण्णव सिनेमांचं काय, असा मुद्दा महत्त्वाचा तो असतो.
बरोबर आहे. बरोबर.
महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत marathi सिनेमाला हक्काची सिनेमागृह मिळणार नाहीत तोपर्यंत कुठलंही युग सिनेमासाठी अवतरणार नाही.
हं. बरोबर आहे.
बघ आता आपण मराठीत हक्काची सिनेमागृह किती आहेत तर तुला हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच आहेत.
नाही म्हणजे
मुंबईचं भारत माता आहे, पुण्याचं प्रभात तेही आता बंद झालं, कोल्हापूरचं शाहू आहे, आणखी एखाद दुसरी टॉकीज, असे चार पाच फक्त सिनेमागृह marathi सिनेमासाठी.
बरोबर आहे.
हे किती म्हणजे एकीकडे marathi सिनेमा आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याची दखल घेतली जात असताना त्याच्या घरी मात्र त्याला स्वतःला थिएटर्स नाहीत, हे खरं दुर्दैवी आहे.
अगदी खरं आहे.
आणि त्यामध्ये फार चांगले सिनेमे, मी अलीकडच्या काळात तर फार अस्वस्थ झालोय.
हं, हं.
म्हणजे अस्तूसारखा सिनेमा किंवा सलामसारखा सिनेमा किंवा हजाराची नोटसारखा सिनेमा, हे किती सुंदर सिनेमे आहेत, यांना थिएटर्सच उपलब्ध नाही आहेत, मग ते दाखवायचे कधी, बघायचे कधी?
हं. बरोबर आहे. अगदी खरं आहे. हं.
तर सरकारनं, मला असं वाटतं वैयक्तिक वैयक्तिकरित्या की मुंबई, पुणे, ठाणे वगळता दिवसा नाटकाची परंपरा नाही आहे.
हं.
तर मग बाहेरगावी खूप सारी नाट्यगृह आहेत, छोट्या छोट्या गावांमध्ये पण मोठी नाट्यगृह बांधलेली आहेत आणि तिथं काही तीस दिवस काही नाटकाचा प्रयोग होत नाही.
बरोबर.
मग ते नाट्य चित्रपटगृह म्हणून जर कन्व्हर्ट केलं अनुदान देण्यापेक्षा सिनेमाला, आता चाळीस लाखाचं अनुदान दिलं जातं पण चाळीस लाखात काही सिनेमा बनत नाही, कारण आता खर्च सगळे वाढलेले आहेत.
बरोबर आहे. हं, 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 हं. हं. बरोबर आहे. अगदी खरं आहे.
त्यामुळे ते अनुदान द्यायच्याऐवजी हक्काची सिनेमागृह म्हणजे इथे फक्त marathi सिनेमा लागेल, मग त्या थिएटरला काय करता येईल, ज्या दिवशी नाटकाचा प्रयोग आहे त्या दिवशी तो पडदा फोल्ड करता येईल, कारण आता डिजिटल माध्यम आहे.
हां. हं.
त्यामुळे तिथे जर नाट्य चित्रपटगृह केलं आणि marathi सिनेमाचा, आता मल्टिप्लेक्सचा गंमत अशी आहे की आता कॉमन सेन्स आपल्याला असतोच ना ग, म्हणजे दीड कोटी रुपयाच्या कॉस्ट असलेल्या सिनेमाला आपण दीडशे रुपये देऊ की दीडशे कोटी कॉस्ट असलेल्याला देऊ?
हं, हं. अगदीच ख अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
तर दीड कोटीला दीडशे दोनशे रुपये कसे देऊ आपण?
बरोबर आहे.
त्यामुळे मल्टिप्लेक्समध्येही तो काही फार ग्रेट धंदा होतो अशातला भाग नाही.
हं, हं, हं.
याशिवाय मग ती सूत्र फार दोन तीन जणांच्याच हातात राहतात सिनेमांची. मग काय होईल की ते ठरवतील ते सिनेमे यशस्वी, मग त्याचा कंटेंट काय हा मुद्दाच फार दुय्यम आहे, पण त्यांच्या हातात ती सिनेमागृहाची लिंक आहे आणि ते लावू शकतात आणि ते म लोकांच्या माथी मारू शकतात, ते सिनेमे यशस्वी होतील, कारण दुसरा चॉईस नाही.
बरोबर आहे.
जर असं केलं, नाट्य चित्रपटगृह केले तर हक्काचे दोन एकशे थिएटर्स तरी marathi सिनेमाला मिळतील आणि मग त्यातनं पन्नास रुपये, चाळीस रुपये, तीस रुपये असा जर तिकीट दर ठेवला तर सामान्य मध्यमवर्गीय प्रेक्षकालाही महिन्याभरात दोन सिनेमे तीन सिनेमे पाहायला परवडू शकेल अशी अवस्था आहे.
अगदी खरं आहे. हां. अगदी खरं आहे.
आणि अलीकडच्या काळात आपण बघतो की आठवड्याला चार चार सिनेमे रिलीज होतात, मग व्यवसाय कोणाचा होत असणार?
हं, हं, हं. बरोबर आहे.
तर कोणाचाच होत नसणार. हे तर फार साधं आहे ना स्टॅटिस्टिकली बघायला गेलं तर.
हो, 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 हो.
जर असं जर केलं, नाट्यचित्रपटगृहाची कल्पना केली आणि दोनशे हक्काची सिनेमागृह केली मराठीसाठी फक्त, इथे फक्त marathi सिनेमा लागेल, तर मग marathi सिनेमाची चांगली अवस्था येऊ शकेल असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
हं. हो, अगदी खरं आहे. आणि सिनेमा, प्रत्येक सिनेमाला प्रेक्षक आहे, म्हणजे अस्तूसारखा सिनेमा असू देत किंवा अगदी दुनियादारी किंवा अशा पद्धतीचे सिनेमे असू देत, प्रत्येक सिनेमाला प्रेक्षक आहे.
हो,
अशा पद्धतीने त्या त्या प्रेक्षकापर्यंत तो सिनेमा पोहोचायला खूप मदत होईल.
अर्थातच. म्हणजे काय आहे की मग असं वाटेल आपल्याला की जे आपल्यावर माथी मारले जातील तोच दर्जा वाटेल ना आपल्याला सिनेमाचा, बस मग असेच सिनेमे होतात, असं नाहीये.
हो हो, अगदी खरं आहे.
एकाच वेळी बरे वाईट सिनेमे घडतच असतात ना, आणि ते सगळ्याच इंडस्ट्रीमध्ये, ते काही फक्त मराठीत नाहीये, ते मॉलिवूडमध्ये, बॉलिवूडमध्ये, हॉलिवूडमध्ये सगळीकडे तेच आहे ना, बरे वाईट सिनेमे असतातच.
अगदी.
पण हक्काची सिनेमागृह जर मिळाली तर चांगल्या सिनेमांना, म्हणजे ज्याचे निर्माते जेन्युइन आहेत, म्हणून मी तुला मगाशी नावही सांगितले, अस्तू आहे, सलाम आहे, हजाराची नोट आहे, खूप छान सिनेमे आहेत, ते प्रेक्षकांना बघायला मिळतील आणि कमी दरामध्ये पाहायला मिळतील, आणि ते मला वाटतं महत्त्वाचं ठरेल.
हां, अगदी नक्कीच महत्त्वाचं ठरेल. आणि मला अशी खात्री आहे की हे जर प्रशासनापर्यंत पोहोचली ही कल्पना तर नक्कीच ह्याचा विचार केला जाईल आणि सिनेमा सर्वसामान्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचू शकेल.
हो हो.
तुमच्याशी अजून खूप गप्पा मारायच्या आहेत. हा प्रवास आत्ता कुठे सुरू झालाय असं मला तरी वाटतंय. मकरंदजी, तुमचे बेसिक आवडीचे छंद काय आहेत?
वाचन हा आवडीचा छंद आहे. मला कॉम्प्युटरमधलं सी पण येत नाही, त्यामुळे माझं फेसबुक वगैरे तसलं अकाउंट असले काही भानगडी नाही आहेत. पण वाचनाची मला आवड आहे. माझी स्वतंत्र लायब्ररी आहे ज्यामध्ये साधारण एक चार पाचशे पुस्तकं असतील, आणि मला निवांत वेळ मिळाला, माझा दिवस आनंदात घालवायची कल्पना अशी की दिवसभर वाचन एवढी आहे.
हम्म. बर. अरे बापरे. हम्म हम्म. बर.
तर त्यामुळे मी बऱ्याचदा असा सुट्टी काढून वाचन करतो. वाचन मला आवडतं.
आणि दिवस सुरू कधी होतो आणि वाचनाचा त्या त्यानंतर अंतर्भाव असतो का त्या दिवसामध्ये?
हो, म्हणजे मी दररोज प्रयत्न करतो वाचनाचा, पण बऱ्याचदा काय होतं की फार आपण व्यस्त असलो की नाही तेवढा वेळ देत आहेत, पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा वाचतोच मी आवर्जून.
हां, बरोबर. हम्म त्याच्यानंतर मकरंदजींच्या आतापर्यंतच्या नाट्यप्रवासामध्ये किंवा चित्रपटसृष्टीतल्या प्रवासामध्ये त्यांचे काही मित्र जे त्यांच्यासोबत होते आणि त्यांच्यामध्ये त्यांच्याबरोबर त्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे, अशा काही मित्रांची प्रतिक्रिया म्हणा किंवा त्यांचं तुमच्याबद्दलचं मत आपण जाणून घेणार आहोत. पाहायचं?
हो.
चला पाहूयात.
Makrand Anaspure हा ज्युनियर आहे मला, माझ्यानंतर आला जेव्हा मी नाटकात काम करत होतो. आणि मला वाटते तो विधानभवनात त्या कुठेतरी त्याच्या मित्रांबरोबर भाड्याने राहत होता, तेव्हा बघितला तो मुलगा आणि नाटकात स्ट्रगल करायला आला एवढं माहिती होतं. तर त्याला सांगायचं मी नाटक बघा हे, पण तोही तेव्हा ना काहीतरी डिग्री करून आला होता इकडे. आणि नंतर प्रथम लक्षात आला तो त्याच्या बोलण्याचा बाज, त्याची भाषा, तर काय आहे, एखाद्या कलावंताला प्रूव्ह होण्यासाठी किंवा कलावंत यशस्वी कधी होतो तर त्याचा स्वतःचा एक बाज लोकांना आवडतो. प्रत्येकाची एक आपली आपली पद्धत असते, स्टाईल असते, तर ती त्याच्याकडे आहे आणि ती लोकांना आवडली. त्याच्या पद्धतीची बोलणारी भाषा बरेच लोक आहेत, पण मकरंदच का आवडतो तर त्या ती एक वेगळी केमिस्ट्री आहे आणि ती मकरंदकडे आहे. मला वाटतं मकरंद हा महाराष्ट्रातला एकमेव नट असा आहे की जो स्टेजवर आला तरी अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या ऑडियन्सला, अख्ख्या एक हजार दहा हजार जेवढे प्रेक्षक असतील त्यांना आनंद होतो. आणि ती त्याची त्याची काय म्हणतात त्याला कपॅसिटी आहे त्याची, किंवा तेवढं लाईक करतात महाराष्ट्रात त्याला. आणि तसा तो आला तो पहिल्यांदा त्याचा बाज जो आवडला लोकांना आणि तो आवडतच गेला आणि वाढत गेला कॉमेडियन म्हणून.
सयाजी शिंदे तुमच्याबद्दल बोलत होते, काय वाटतंय हे ऐकून?
अ, सयाजी हा माझ्या मोठ्या भावासारखा आहे खरं तर. अ, फार पूर्वीपासून, म्हणजे त्यांनी जसं सांगितलं, मी आता पहा त्याचं कन्फ्युजन, ते विधान भवन म्हणजे कलावंताला इतकं राजकारणाविषयी माहिती नसतं. मी आमदार निवासात राहायचो, पण अ, सयाजीचं प्रेम तेव्हापासनं माझ्यावर, म्हणजे बाहेरनं आलेला हा मुलगा धडपडतोय हे त्याला दिसत होतं.
हां.
आणि पुढे तर आम्ही अ, नंतर खूप अ, जवळचे मित्र झालो.
हम्म.
नंतर आम्ही प्रोड्युसर पण झालो.
हम्म.
पार्टनरशिपमध्ये आम्ही अ, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा असेल किंवा गोष्ट छोटी डोंगरा एवढी असेल किंवा डॅम्बिससारखा सिनेमा असेल ज्याची आम्ही निर्मिती केली आणि त्यातला डॅम्बिस तर मी दिग्दर्शित पण केला होता सिनेमा.
हम्म, हम्म. बरोबर.
तर सयाजीचा खूप अ, मोलाचा अ, म्हणजे काय आशीर्वादाचा हात माझ्या पाठीवर कायम असतो आणि त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही त्याच्यावर आहे.
आणि ते आम्हाला जाणवलंच.
हो, आणि जसं तो माझ्याविषयी बोलला, खरं तर त्याच्याविषयीच बोलण्यासारखं खूप आहे की हाच भारतातला एकमेव नट आहे ज्याने अ, तमिळ, तेलुगू, अ, कन्नडा, मल्याळम, marathi, हिंदी आणि इंग्रजी एवढ्या भाषांमध्ये काम केलेलं आहे आणि त्यातल्या बहुतेक भाषांमध्ये त्याला बक्षीस आहे अभिनयासाठीच.
क्या बात है. वा,
त्याच्यामुळे तो फार मोठा ॲक्टर आहे.
अगदी खरंय. आणखीन एक क्लिपिंग तुम्हाला असंच दाखवायचं आहे, पाहूयात.
हं.
मकरंदची आणि माझी ओळख आता गेली दहा पंधरा वर्ष आहे. मग तसं मी त्याला औरंगाबादपासून ओळखत होतो, पण तशी मैत्री मुंबईत आल्यावर झाली. त्याच्या आधी माझं बरं चाललं होतं, म्हणजे मालिका लिहायच्या, पैसे घ्यायचे, शांत बसायचं. पण मकरंदने सिनेमाचं वेड लावलं, सिनेमा त्याने मला लिहायला लावला आणि मला खरं तर आधीपासून वाटत होतं सिनेमा लिहायचा आहे, सिनेमा करायचा आहे, पण एवढा त्रास होईल असं वाटलं नव्हतं. कारण मकरंदशी जेव्हा जवळून ओळख झाली तर ती एकदा आणखी लिहून बघूया, मग आपण असं झालं तर कसं होईल, मग या विषयावर मग असा विचार करून बघूया. तर असं एक सिनेमा लिहिताना मकरंदबरोबर मला नेहमीच खूप कष्ट पडलेत. पण म्हणजे त्यात पुन्हा मकरंदची मैत्री सयाजी शिंदेशी, मग ते त्यांचा एक अँगल, मग तो आपण हा डायलॉग असा लिहूया किंवा हा विषय असा लिहूया.
अरविंद जगताप हा माझ्या अतिशय आवडीचा म्हणजे लेखक, माझा अत्यंत घनिष्ठ मित्र.
हम्म.
माझे बहुतांशी सिनेमे त्याने लिहिलेले आहेत. म्हणजे गल्लीत गोंधळ असेल, गोष्ट छोटी असेल, गुलदस्ता असेल, डॅम्बिस असेल, आता पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा असेल, बरेच सिनेमे माझ्या कारकिर्दीतले अरविंदने लिहिलेत.
हम्म. हम्म, हम्म.
तीन बायका फजिती ऐका असेल. आणि तो स्वतः अत्यंत सेन्सिटिव्ह लेखक आहे. विनोदी पण तो तितक्याच ताकदीने लिहू शकतो. गल्लीत गोंधळने आपण बघितलं किंवा तीन बायकाने. आणि गोष्ट छोटी पाहिल्यानंतर त्याच्यातला अत्यंत गंभीर आणि अत्यंत प्रत्ययकारी लेखकही आपल्याला कळतो.
हम्म, हम्म. हां, हां.
आणि तो तितकाच उत्तम गीतकार पण आहे. म्हणजे विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती हे गाणं महाराष्ट्रभर फार प्रसिद्ध आहे, ते अरविंदने लिहिलेलं आहे.
अगदी खरं आहे.
अतिशय चांगला गीतकार. आणि मुळात बऱ्याचदा मला लोक विचारतात की तुम्ही सिनेमात स्वतःच बोलता का हो?
हम्म.
तर हे इतकं एकरूप होण्याला फक्त अरविंद कारणीभूत आहे. तो तितक्या मी काय बोलेल ह्याचा अंदाज घेऊनच लिहितो आणि त्याला माहिती आहे नक्की की हा याच्यापुढे काय बोलणार आहे, एवढा त्यांनी ठाशीव पद्धतीनं लिहिलेलं असतं.
बरोबर. हम्म.
आणि मी फक्त शब्दांचा भारवाहक आहे.
खरंय.
अरविंद जे लिहितो ते मी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो.
वा.
पण अत्यंत स्क्रीनच्या मागे राहून सुद्धा तो इतका साधा आणि सिंपल आहे आणि फार श्रेष्ठ लेखक आहे तो.
तुम्हाला जवळून ओळखत असल्यामुळेच अगदी तुम्ही पुढे काय बोलाल हे कदाचित त्यामुळे स्क्रिप्टमध्ये उतरत असेल.
अ, आज अ, मला एक कॉल आला doordarshan तर्फे आणि मला सांगितलं की मकरंद सरांबद्दल बोलायचं आहे. मग मी असं विचारात पडले की मकरंद सरांबद्दल मी काही थोडक्या मोजक्या शब्दात कसं काय बोलू, कारण मी अ, तुमच्याबरोबर माझं जे अज अजरामर झालेलं गाणं आहे रिक्षावाला, हे तुमच्याबरोबर मी परफॉर्म केलं आणि मी अ, त्या मोजक्या त्या क्षणात मी अ, तुमच्याकडून इतकी इन्स्पायर झाले आणि अ, मला खूप छान वाटलं. आणि तुम्हाला माहिती आहे की मी नेहमीच अ, म्हणजे रादर तुमच्या फॅन लिस्टमध्ये माझं पण नाव नक्कीच आहे आणि नेहमीच राहणार आहे. पण thank you so much sir for sharing the screen with me, कारण मला खरंच खूप आवडलं. आणि माझ्या आयुष्यातलं जे सगळ्यात सर्वात मोठं माझं काम, माझं गाणं रिक्षावाला, त्याच्यात मी अ, तुमच्याबरोबर अ, थिरकलेली आहे त्या गाण्यावरती, तालावर ताल अ, धरलेला आहे तुमच्यावर तुमच्याबरोबर. आणि अ, तुमच्याबद्दल सांगायचं झालं तर खरंच खूप छान वाटलं. बेसिकली तुमचा एक अ, स्वभाव मला खूप आवडतो की तुम्ही खूप डाऊन टू अर्थ आहात. अ, मला तुमच्याशी बोलायला खूप आवडतं आणि नेहमीच तुम्ही मला माझ्या म्हणजे मलाच काय तर सगळ्यां म्हणजे सगळ्यांसारख्या माझ्या मित्रमैत्रिणींसाठी तुम्ही खूप मोठे इन्स्पिरेशन आहात.
नाही, खरं तर ही खूप गोड मुलगी आहे आणि खूप लीलया पदन्यास करते ती.
हम्म. अगदी खरंय.
आणि तिचा हा मोठेपणा आहे की तिने तुमच्याबरोबर असं म्हणणं, खरं तर मी तिच्याबरोबर मला डान्स करायला मिळाला हेच माझं मोठं भाग्य.
हम्म.
आणि उमेश जाधवमुळे मी बऱ्याच गाण्यांवर नाचण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म, हम्म.
उम्या बिचारा डोक्याला हात लावतो, मी मला मी दिसलो की अरे बापरे असं त्याला, म्हणजे एरवी गाण्याचं त्याला टेन्शन नसतं, तो फार मोठा नृत्य दिग्दर्शक आहे, पण मला बघितलं की तो बिचारा आधीच अर्धा होतो.
<laughs> हो. हम्म.
तर आता वाट बघतोय रिक्षावाला हे खरं तर फार चांगलं गाणं आणि मानसीने फारच चांगलं नृत्य केलं आहे त्या गाण्यावर.
हम्म. हां.
मी आपलं फक्त जुजबी काहीतरी केलं आहे त्यात, पण मी काही फार बरा डान्सर नाही याची मला कल्पना आहे.
हम्म. बरं, आता हे झालं नृत्याचं, पण गाण्याचं काय? म्हणजे तुम्ही डान्सर बरे नाही आहात असं तुम्ही म्हणताय, पण गाण्याच्या बाबतीमध्ये मात्र मला काही वेगळंच वाटतं की तुम्ही फार चांगलं गाऊ शकता.
नाही, मी गाणं शिकलो नाही, पण गुणगुणतो.
हम्म.
म्हणजे घरात खूप गुणगुणू लागलो की पोरं म्हणतात बाबा बस की रे किती गातोयस असं. <laughs> पण मला सुदैवाने गाण्याची संधी दिली पुरुषोत्तम बेर्डेंनी.
हां.
निशाणे डावा अंगठा नावाचा सिनेमा मी त्यांच्या दिग्दर्शनाखाली केला होता.
हम्म, हम्म.
त्यामध्ये सलील कुलकर्णीचं म्युझिक होतं आणि संदीपचे शब्द होते. तर त्या सिनेमासाठी मी पार्श्वगायन केलेलं आहे माझ्या स्वतःसाठीच.
हां. मग आज एखादं मस्त गाणं माझ्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी, तुमच्या चाहत्यांसाठी इथे म्हणून दाखवाल का?
सगळं गाणं नाही म्हणत, थोडंसं गुणगुणतो जे काही मला चार.
जरूर जरूर.
आता आठवीता तशा चांद रात्री उरे मौक्तिका वीण शिंपाच हाती, उषाला उभी ती जुनी स्वप्नमाला, प्रिया आज माझी नसे साथ द्याया, प्रिया आज माझी.
वा वा वा, क्या बात है. तुम्ही गुणगुणता इतकं छान, मग गाणं प्रत्यक्ष म्हणायला लागलात तर आणखीन किती छान गाल. खरोखरच मला आणखीन तुमची गाणी नक्कीच कधीतरी ऐकायला आवडतील आणि मला खात्री आहे की सगळ्या प्रेक्षकांना हे गाणं ऐकून खूप आनंद झाला असणार आहे. आता इतकं मस्त गाणं आपल्याला मकरंदजींनी म्हणून दाखवलेलं आहे, पण या गाण्यानंतर आपण त्यांच्यावरती प्रश्नांची सरबत्ती करणार आहोत, म्हणजे रॅपिड फायर राऊंड एक छोटासा होणार आहे. आता आपण मकरंदजींवरती प्रश्नांची सरबत्ती करणार आहोत, त्यांना थोडासा पेचात टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत रॅपिड फायर राऊंडच्या माध्यमातून. ठीक आहे, तुम्हाला रॅपिड फायर राऊंड म्हणजे माहिती आहेच. मी तुम्हाला प्रश्न विचारेन, त्याच्यात ऑप्शन्स देणार आहे आणि त्याचं तुम्ही लवकरात लवकर उत्तर द्यायचं आहे.
बर,
सुरू करूया आपण.
पहिला प्रश्न, नाटक की सिनेमा?
सिनेमा.
दुसरा प्रश्न, औरंगाबाद की मुंबई?
दोन्ही.
दोन्ही. बर. महेश मांजरेकर की महेश कोठारे?
दोघेही आयडियली, कारण दोघांकडे मी फार चांगलं काम केलेलं आहे.
हां,
म्हणजे माझ्या चांगल्या भूमिका दोघांकडेही आहेत आणि दोघेही खूप एनर्जेटिक आणि फार उत्साही दिग्दर्शक आहेत आणि मला फार आवडतं त्यांच्याबरोबर काम करायला.
त्यामुळे हम्म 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 बर. आता पुढचा प्रश्न असंच पेचात टाकणार आहे, चंद्रकांत कुलकर्णी की नाना पाटेकर?
आधी नाना मग चंदू.
बर, म्हणजे नाना पाटेकर थोडक्यात या प्रश्नाचं उत्तर. ग्रेट. आणि आता शेवटचा प्रश्न, कला की संसार?
संसाराची कला.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. फारच मस्त, अतिशय चतुराईने सुंदर उत्तर दिलेलं आहे तुम्ही शेवटच्या प्रश्नाचं, कारण मला वाटतं दोन्ही खरं तर हातात हात घालून जाणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्या तुम्ही दोन्ही तशा साध्य करताय हे सुद्धा आम्हाला या प्रश्नातनं लक्षात आलं. आता उत्सुकता ह्या गोष्टीची आहे खरं तर मकरंदजी की गेल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला आम्ही व्यासपीठावरती नाटक करताना पाहिलेलं नाहीये, तर त्याच्यामागे काही खास कारण आहे का?
नाही, मी एक नाटक माझं अलीकडच्या काळातलं म्हणजे केशवा माधवा, सुधीर भटांनी प्रोड्यूस केलेलं.
हम्म हम्म हम्म
मला नाटक करायचं आहे. व्यावसायिक नाटकावर तशी माझी श्रद्धा नाही आहे. माझी श्रद्धा हौशी रंगमंचावर आहे, कारण ती पैशांशिवाय चालणारी रंगभूमी आहे.
हम्म हम्म हम्म
व्यावसायिक रंगभूमी थोडे आर्थिक गणित आणि म्हणजे नाटक फारच चाललं तर मग दोन दोन तीन तीन प्रयोग करायला लागतात वगैरे वगैरे. पण मला नाटक चांगलं मिळालं पाहिजे, म्हणजे स्क्रिप्ट चांगलं पाहिजे.
हम्म
आता माझी अट ती आहे, कारण पैशांसाठी तर काही मला नाटक करायचं नाही आहे आता.
बरोबर,
त्यामुळे आता माझ्या आनंदासाठी करायचं आहे, आवडीसाठी करायचं आहे.
करेक्ट. हम्म
म्हणून मला स्क्रिप्ट चांगलं मिळालं तर मी आवर्जून नाटक करेन.
म्हणजे आगामी काळात
आणि लोकनाट्याचं साधारण माझ्या डोक्यात आहे, एखादं लोकनाट्य करेन मी
बरं, म्हणजे आगामी काळामध्ये एखादी एखादं लोकनाट्य जे दर्जेदार आहे आणि ते व्यावसायिक रंगभूमीवरती सुद्धा आम्हाला तुमच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
अर्थात पाहायला मिळू शकेल.
वा, क्या बात आहे. आणि त्याचबरोबर आगामी वर्षामध्ये तुमचे चित्रपट कोणकोणते आहेत याबद्दल पण खूप उत्सुकता आहे
म्हणजे ह्या वर्षामधले या वर्षामध्ये मी रंगा पतंगा नावाचा एक सिनेमा केला आहे, अमोल गोळेंनी प्रोड्यूस केला आहे, प्रसाद नामजोशींनी दिग्दर्शन केले, तो एक सिनेमा आहे.
या वर्षात. हां.
तानाजी घाडगेचे दोन सिनेमे पैकी एकाचं टायटल ठरलेलं नाही, दुसऱ्याचं विनाकारण राजकारण असं आहे.
हम्म.
त्यानंतर गजेंद्र आहिरेचा शासन आणि सिंहासन हा एक सिनेमा आहे.
सचिन शिंदेनी दिग्दर्शित केलेला हायवे टच गुंठा मंत्री अशा नावाचा एक सिनेमा आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर स्वच्छता अभियानानिमित्त आम्ही नुकताच केलेला सापडणाराव गुगलगाव नावाचा एक सिनेमा आहे.
बर
याशिवाय तीन बायका फजिती ऐकानंतर राजू पारसेकरनी मला घेऊन केला आता वॉन्टेड बायको नंबर वन, त्यामध्ये सयाजी पण आहे माझ्याबरोबर.
बर बर
तर अशी जंत्री आहे सिनेमांची.
क्या बात है.
तर ते काही पूर्ण अवस्थेत आहेत, काही पूर्ण अवस्थेत येत आहेत, त्यांची मी वाट पाहतोय.
येतील. हम्म.
पैकी रंगापतंगाची जास्त डेस्परेटली, कारण त्यातली माझी भूमिका फार वेगळी आहे. हां,
बर, म्हणजे ज्या रूपात आत्तापर्यंत आम्ही मकरंद अनासपुरेंना पाहिलेलं आहे त्याच्यापेक्षा खूप काही वेगळं आम्हाला पाहायला मिळणार आहे.
कधीच नाही पाहिलं. हो हो.
क्या बात है. म्हणजे तुम्हाला जेवढी एक्साइटमेंट आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त एक्साइटमेंट आम्हाला नक्कीच असणार आहे. त्यामुळे आम्ही अगदी आतुरतेने वाट बघू तुमच्या सगळ्या चित्रपटांची. आज तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी गप्पा मारल्यात, प्रेक्षकांशी गप्पा मारल्यात. दरम्यान तुम्हाला आणि आमच्या कार्यक्रमाला सुद्धा कोणीतरी शुभेच्छा देते, ते आपण पाहूयात.
मकरंद Aakashwani झकासवाणी कार्यक्रमात तू तिकडे आहेस, मी इकडे आहे, माझ्या तुला शुभेच्छा आहेतच. आणि मला तुझा उत्स्फूर्तपणा आणि लोकांना आनंद देण्याची जी वृत्ती आहे ती मला खरंच आवडते. तुला माझ्या शुभेच्छा आहेत, राहतील, हे तुलाही माहिती आहे. पण आज Aakashwani झकासवाणीच्या निमित्तानं जाहीर सांगतो, शुभेच्छा, धन्यवाद.
वा.